नमस्कार, मी वंदना, Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी जगात सर्वात सोपी अशी chicken biryani ही बनवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, इथं मी बिर्याणीसाठी अर्धा किलो असं चिकन घेतलेलं आहे आणि आता सर्वात आधी आपण त्यांना मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी त्याच्यात अर्धी चम्मच असं हळद घातलेली आहे, एक चम्मच असं लाल मिर्च पावडर घातलेलं आहे आणि हा मोठा चम्मच असं त्याच्यात दही घातलेलं आहे. दही जास्ती आंबट नको. त्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची. नंतर त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, एक चम्मच असं धना पावडर, हाफ चम्मच अशी गरम मसाला. आणि आता आपण याला सर्वाला एकजीव करून घ्यायचं आणि किमान अर्धा ताससाठी तरी त्याला आपण फ्रीजमध्ये झाकण ठेवून ठेवून द्यायचं, जे करून ते व्यवस्थित सर्व मसाला त्यात मुरेल आणि आपली बिर्याणी, तुम्ही याला बिर्याणी म्हणा किंवा चिकन घालून केलेली खिचडी म्हणा, काही म्हणा, पण हा घरातला सिंपल आपला जो घरात मसाला असतो त्याने बनतो, पण खायला खूपच चविष्ट लागते. तर आता मी याला अर्धा ताससाठी फ्रीजमध्ये ठेवत आहे. आणि त्यानंतर आपण तुम्ही बघू शकता, इथं मी दोन मोठे आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि त्यांना ह्याप्रमाणे बारीक बारीक असे कट केलेले आहेत. आता आपण यांना तेलमध्ये फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, मी कल कढईमध्ये तेल घेतलेलं होतं. तेल व्यवस्थितशीर गरम झालं, त्यानंतर ह्याप्रमाणे आपण त्यामध्ये कांदा टाकून त्याला व्यवस्थितशीर करप करून घ्यायची आहे. कांद्याला करप करायला थोडा वेळ लागतो, त्यासाठी आपण आधी ते करायचं. आपण हा सर्व मसाला तयार करतो तोपर्यंत आपल्याला बरोबर असा अर्धा तास होईल आणि आपलं चिकनसुद्धा त्या टायमापर्यंत व्यवस्थितशीर मॅरिनेट होईल. तर आता आपण कांद्याची व्यवस्थितशीर करप करून घेऊ. हे बघा, आपली करपसुद्धा तळली गेलेली आहे. आता आपण दुसऱ्या जे टोमॅटो वगैरे लागणार आहे त्याला कट करून घेऊ. माझी दुसरी चिरचार केली गेलेली आहे. आता मी एका पातेल्यात बघा पाणी घेतलं, पाणी गॅसवरती ठेवलेले आहे आणि त्यामध्ये ह्याप्रमाणे काही खडा मसाला त्यात पाणीत टाकायचा आणि त्या पाणीला एकदम चांगली अशी उकड येऊ द्यायची आहे. याप्रमाणे झाकण ठेवून आपण उकड आणू की आपली पाण्याची उकड लवकर येईल. हे बघा, पाणीला एकदम छान अशी उकड आलेली आहे. आता आपण जो खडा मसाला त्यात टाकलेला आहे तो काढून घ्यायचा, कारण तो जर भातमध्ये राहिला आणि आपण ज्या वेळेस बिर्याणी खातो तर तो तोंडात येतो आणि आपली तोंडाची चव एकदम तिखट अशी होते. त्यासाठी याप्रमाणे आपण खडा मसाला पाणी उकळीपर्यंतच राहू द्यायचं. आपण पाणी उकळत असताना त्याचा सगळा जो अर्क असतो त्या पाणीत येऊन जातो.
आता आपण त्यामध्ये त्याच पाणीमध्ये कोथिंबीर घालणार आहोत आणि मीठ घालायचं, एक लिंबू पिळायचा, जे करून आपला भात सुटसुटीत मोकळा होईल. आणि त्यानंतर थोडंसं तेल घालायचं आपण त्या पाणीमध्ये. आणि इथं मी अर्धा किलो असा बासमती तांदूळ घेतलेला आहे, त्याला दोन ते तीन वेळेस पाणीने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि आता आपण त्याला थोडा अर्धवट असा ह्या पाणीत शिजवून घेणार आहोत. त्याला पूर्ण शंभर टक्का शिजवायचा नाही, थोडासा कच्चा राहू द्यायचा. आता एकीकडे आपला भात शिजत आहे, तोपर्यंत आपण आपली बिर्याणीला फोडणी देऊन देऊ. त्यासाठी मी इथं कुकर ठेवलेला आहे. ही कुकरमध्ये शिट्ट्या घेऊन बनणारी बिर्याणी नाही आहे, पण माझ्याकडे एवढा दुसरा टोप नाही, त्यासाठी मी कुकरमध्ये करत आहे. मी त्याच्यात दोन चम्मच असं तेल घातलेलं आहे. हे तेल आपण जे कांदे फ्राय करायला घेतलेलं होतं तेच वापरलेलं आहे. आता बघा आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये तेजपत्ता आणि काही खडे मसाले परत घालणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आणि आलं लसूण व्यवस्थित गरम तेलामध्ये परतवायचं, त्याचा वास पूर्णपणे जायला पाहिजे. लसूण परतवलं गेलं की त्यानंतर त्यामध्ये एक मोठा आकाराचा टमाटर चिरून टाकलेला आहे. आणि आपला टमाटर लवकर सॉफ्ट व्हायला पाहिजे, त्यासाठी त्यात मीठ घालायचं. मीठ हे सांभाळून घालायचं, कारण आपण भातात पण मीठ टाकलेलं आहे आणि जे चिकन मॅरिनेट केलं आहे त्याच्यात सुद्धा मीठ टाकलेलं आहे, तर मीठची क्वांटिटी थोडं सांभाळूनच करायची. हे बघा आपले टमाटर व्यवस्थित सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये काही सुके मसाले घालणार आहोत. तर मी एक चम्मच असं धना पावडर घेतलेलं आहे आणि चिमूट अशी हळद घेतलेली आहे, कारण की आपण हळदचा वापर आधी पण केलेला आहे, त्यासाठी हळद नाही घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर याच्यामध्ये लाल मिर्च पावडर घेतलेला आहे आणि हा गरम मसाला हे व्यवस्थितशीर आता आपण तेलामध्ये फ्राय करायचं. आपला मसाला व्यवस्थितशीर परतवला गेलेला आहे. आता आपण त्यामध्ये जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते घालायचं. आता हे चिकनला आपण थोडंसं वाफून घ्यायचं आहे, कारण आपण याच्यात जो भात घालणार आहोत तो आपला थोडासा शिजलेला आहे. तर आपण चिकनसुद्धा मध्यम आचेवर झाकण ठेवून व्यवस्थितशीर वाफून घ्यायचं, अधूनमधून त्याला परतवत राहायचं आणि व्यवस्थितशीर वाफायचं. हे बघा तोपर्यंत आपला भातसुद्धा साठ ते सत्तर टक्का असा शिजलेला आहे. आता आपण त्याला एक चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. तर ह्याप्रमाणे चाळणीत चाळून घ्यायचं आणि त्याचं जे खालती पाणी आहे ते सुद्धा आपल्याला लागणार आहे, तर ते पाणी फेकून द्यायचं नाही.
हे बघा, आपण त्याच्यात दही वगैरे घातलेली आहे, त्यासाठी त्याच्यात किती तेल सुटलेलं आहे. ह्याप्रमाणे त्याला एक दोन वेळेस अधूनमधून चाळत राहायचं आणि झाकण ठेवून ठेवून परत ते थोडंसं तरी शिजवायचं, नाहीतर आपलं चिकन कच्चं राहून जातं. हे बघा, आता आपलं चिकन बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता आपण याच्यामधनं थोडंसं एक प्लेटमध्ये काढून घेणार आहोत, कारण की आपण जे तांदूळ घालू त्यावेळेस वरून एक लेअरसाठी आपल्याला थोडंसं चिकन लागणार आहे. तर आता गॅसची आच एकदम सिम ठेवायची, नाहीतर आपलं चिकन खाली चिटकून जाईल. आणि ह्याप्रमाणे आपण वरून भाताची लेअर घालून देणार आहोत. हे बघा, भाताची लेअर टाकल्यानंतर आपण जे चिकन काढलेलं होतं त्याची लेअर घालायची. त्यानंतर आपण जी कांद्याची करप केलेली होती ती घालायची. नंतर थोडीशी कोथिंबीर घालायची. तुम्ही या वेळेस इथं पुदिनासुद्धा घालू शकता, पण आता माझ्याकडे तो अवेलेबल नाही, त्यासाठी मी घालत नाही, नाहीतर पुदिनासुद्धा घालायचा, त्याची चव वाढते. आणि थोडंसं असं तूप घालायचं. नंतर वरून परत आपण भात घालायचा. याप्रमाणे भाताची दोन लेअर घालायची आणि आपला जो शिल्लक राहिलेला कांदा होता तो घालायचा. त्याच्यावरती पण थोडी कोथिंबीर घालायची. नंतर वरून थोडासा गरम मसाला, बिर्याणी मसाला असा तुमच्याजवळ जो अवेलेबल असेल तो मसाला घालायचा आणि त्यानंतर त्याच्यात पण थोडंसं वरून तूप घालायचं. आणि आपलं जे भाताचं पाणी खाली उरलेलं होतं ते थोडंसं एक दोन चम्मच असं कडाकडाने टाकायचं, जे करून आपलं जे खाली चिकन आहे ते तळाला चिटकायला नको त्यासाठी. त्यानंतर बघा, आपण गॅसची आच एकदम सिम करायची आणि त्यावरती याप्रमाणे तावा ठेवायचा. ताव्याच्या वरती परत आपलं बिर्याणीचं भांडं असतं ते ठेवायचं आणि त्यावरती आपण घट्ट असं एक झाकण ठेवायचं. त्यानंतर त्या झाकणवरती असं वजन तुमच्या ज घरात जे वजनदार वस्तू असेल ती याप्रमाणे ठेवायचं, जे करून कडानी वाफ बाहेर निघणार नाही आणि आपली बिर्याणी व्यवस्थित वाफली जाईल. आता आपण याला किमान दहा मिनटं तरी ह्याचप्रमाणे सिम गॅसवरती राहू द्यायची, जे करून आपली बिर्याणी एकदम व्यवस्थितशीर होईल. हे बघा, आपले दहा मिनटं कंप्लीट झालेले आहे. आता आपण आपली बिर्याणीला बघून घेऊ. हे बघा, आपली बिर्याणी कंप्लीट झालेली आहे. जो आपला थोडासा तांदूळ शिजायचा बाकी होता तो सुद्धा शिजलेला आहे. तर मग बघा, तयार आहे आपली सिंपल आणि टेस्टी अशी chicken biryani. तर तुम्ही ह्याप्रमाणे नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर मग चला भेटूया आपण अशीच पुढची एक रेसिपीकडे.